करून, आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांचं अभिवादन करून, आदरणीय जिजाऊ माताचं अभिवादन करून, आज इकडे उपस्थित सगळे मंचावरचे मान्यवर, जास्त वेळ मी घेणार नाही कारण बघा पावसाचा थोडा आकरण झालाय, परंतु आदरणीय छत्रपती संभाजी महाराजजी यांच्या जयंतीनिमित्त माझे व माझ्या कुटुंबातर्फे मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. थोडक्यातच बोलणार, जर कोणाला परिभाषा पाहिजे असेल, ताकद, तलवारधार, त्याग, सर्वात मोठा त्याग आणि चतुराईची, तर ती परिभाषा आपल्या आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांची आहे. आज आपण पुढची पिढीपर्यंत हे काही गोष्टी जे आपल्याला ठेवल्या पाहिजे की बघा, आपल्या स्वराज्यासाठी, धर्मासाठी महाराजांनी ज्या पद्धतीने कुठल्याही परिस्थिती आली तरी एक पाव पण मागे नाही घेतला, उलटा ते समोर ठेवला. परिस्थिती काय असू द्या, कोणाला न घाबरता त्यांच्या विरोधात जे होता तो या देशाचा सर्वात मोठा तानाशाह होता. म्हणजे भविष्याची पिढीला मी हे बोलू इच्छितो, समोरचा जर कोणी आला तर महाराजांकडून आपण शिकून त्या परिस्थितीला तुम्ही फेस करा. आणि येणाऱ्या काळात जसा माझा मित्र आहे अर्जुन, अर्जुनांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे की आत्तापासून सगळ्यांनी इकडे एक शपथ घेतली पाहिजे की आपण आत्ता आपलं जे शेजारचं गाव आहे त्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानेच त्या गावाला एक ओळख देऊ आणि जे जुनी जे काही आठवण होती ते आता सगळ्यांना विसरायला लावू. बघा, पावसाचा वेळ आहे, परंतु आजचे जे कार्यक्रमाचे आयोजक आहे माननीय अर्जुन राऊतजी, करण जाधवजी, नन्नू कांबळेजी यांचा मी मनापासून आभार देतो, कारण एक खूप चांगला शिवकालीन आपले जे शस्त्र आहे त्याचं प्रदर्शन आपल्या इकडे ठेवलं आहे आणि त्याचे आनंद घेण्यासाठी आपण सगळे इकडे जमलो आहे. तसंच मंचावर उपस्थित आदरणीय भास्कर मामा, आदरणीय राजेश राऊतजी, आदरणीय विष्णूजी एवं सगळे मान्यवराचा परत मनापासून आभार मानतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.